छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे समीर सिराम यांच्या हाताने अभिषेक करण्यात आला व नंतर लगेच भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता फोटोपूजन व दीपप्रज्वलन करून भव्य सामुदायिक प्रार्थना करण्यात आली. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून स्नेहा अमोल लुटे सरपंच, गणेश शालिकरामजी धोटे उपसरपंच व सन्माननीय सदस्य ग्रामपंचायत वरुड बग्गाजी, सामाजिक कार्यकर्त्या राणी अमर देशमुख व छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित राहून फोटोपूजन करून सायंकाळी सामुदायिक प्रार्थना घेण्यात आली. रवी चौधरी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मांडून मार्गदर्शन केले. तसेच दैनंदिन कार्यक्रममध्ये सकाळी अभिषेक करून मंगरूळ दस्तगीर PHCचे पदाधिकारी उपस्थित होते व गावामध्ये आरोग्य तपासणी कॅम्प घेण्यात आला. तसेच सुलभा राऊत ठाणेदार पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर यांनी भेट दिली. सायंकाळी गावातील मुलांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित भाषण घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.